नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या होमिओपॅथिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत होमिओपॅथीमधील एक बेस्ट हेल्थ सप्लिमेंट ज्याचं नाव आहे FIVE PHOS 6X. तर हे एक होमिओपॅथिक बायोकेमिक कॉम्बिनेशन आहे जे अतिशय उत्तम हेल्थ सप्लिमेंट म्हणून तुम्ही वापरू शकता. याचे फायदे काय आहेत, ते घ्यायचं कसं, हे मी तुम्हाला आज सांगणार आहे सविस्तर. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण तुम्ही सुजाण आहात. तर FIVE PHOS हे होमिओपॅथीमधील जे बायोकेमिक कॉम्बिनेशन आहे त्याला FIVE PHOS हे नाव का पडलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये 5 म्हणजे 5 प्रकारचे बेस्ट कंटेंट आहेत किंवा एलिमेंट आहेत, घटक आहेत आपण असं म्हणू शकतो. तर हे जे 5 घटक आहेत ते फॉस्फरससोबत कंबाईन केलेले आहेत. ते घटक कोणते, तर पहिला महत्त्वाचा घटक म्हणजे कॅल्केरिया फॉस, जे कॅल्शियम म्हणून वापरले जातं. दुसरा म्हणजे फेरम फॉस, जे आयर्न म्हणून वापरले जातं. तिसरा म्हणजे कालीफॉस, जे पोटॅशियम म्हणून वापरलं जातं. त्यानंतर मॅकफॉस, जे मॅग्नेशियम आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे ते म्हणजे नॅट्रमफॉस, जे सोडियम आहे. आणि प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये calcium, iron, potassium, magnesium, phosphorus आणि सोडियम आणि फॉस्फरस हे अतिशय महत्त्वाचे घटक आपण मानतो आणि त्यामुळेच हे एक उत्तम हेल्थ सप्लिमेंट आहे. हे तुमच्यामध्ये तुमची जी एनर्जी लेवल आहे ती वाढवण्याचं काम करतं. एक उत्तम इम्युनो बूस्टर म्हणून तुमच्यामध्ये हे काम करतं आणि तुमची जी ॲक्टिव्ह इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी सुद्धा हे FIVE PHOS 6X नावाचं जे बायोकेमिक कॉम्बिनेशन आहे ते काम करत असतं. म्हणूनच याला एक उत्तम हेल्थ सप्लिमेंट असं आपण म्हणू शकतो. तर पहिला जो घटक आहे तो आता आपण बघूया त्याच्यामधला, तो आहे कॅल्केरिया फॉस, म्हणजेच कॅल्शियम अलॉंग विथ फॉस्फरस. यामुळे काय होतं तर आपल्या शरीराची जी बोनची हेल्थ आहे, स्नायू असतील, सांधे असतील, त्यांचं आरोग्य उत्तम राहायला मदत होते. तुमच्या जॉईंटची मोटिलिटी असेल ती इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. हालचाल करण्यासाठी किंवा जॉईंटची जी स्ट्रेंथ असते, सांध्यांची जी ताकद असते ती वाढवण्याकरता, एकंदर शरीराची वाढ करण्यासाठी हे औषध अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर कुठेही सांध्यांमध्ये तुमच्या जर सूज येत असेल तर ती सूज, आखड आणि दुखावा कमी करण्यासाठी हे कॅल्केरिया फॉस जे घटक आहे तो अतिशय उपयुक्त ठरतो. त्याचबरोबर याच्यामध्ये कॅल्शियम असल्या कारणाने तुमच्या शरीरातील कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन इम्प्रूव्ह करण्याचं काम हे कॅल्केरिया फॉस करतं. तर एवढे सगळे फायदे या कॅल्केरिया फॉसचे म्हणजेच कॅल्शियमचे तुमच्या या 5 फॉसच्या घटकातून होत असतात. दुसरा महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे फेरम फॉस, म्हणजेच आयर्न कंबाईंड विथ फॉस्फरस. तर याचा फायदा काय होतो आपल्या शरीराला, तर ज्या काही ॲक्यूट इन्फेक्शन्स असतील किंवा ॲक्यूट जे ॲलर्जीज असतील, इन्फ्लामेशन असतील, फ्लू असेल, फीवर असेल, व्हायरल इन्फेक्शन असेल तर यामध्ये हे जे फेरमफॉस आहे ते अतिशय उपयुक्त आहे. तुमच्या ज्या ॲक्यूट इन्फ्लामेटरी कंडिशन्स आहेत, ॲक्यूट इन्फेक्शन आहेत ते कमी करण्यासाठी, तिथली सूज कमी करण्यासाठी, दुखावा कमी करण्यासाठी आणि जर तुमच्यामध्ये रक्ताची कमतरता असेल, हिमोग्लोबिनची कमतरता असेल आणि कोणत्याही ॲक्यूट इन्फ्लामेशनमध्ये जर तुम्हाला सतत वीकनेस किंवा थकवा जाणवत असेल तर फेरमफॉस हे अतिशय उपयुक्त असतं. त्यानंतरचं जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे कालीफॉस. काली म्हणजे पोटॅशियम, पोटॅशियम विथ फॉस्फरस अतिशय उपयुक्त कशासाठी? तुमच्या ब्रेनच्या हेल्थसाठी आणि तुमच्या मेंटल हेल्थसाठी. तुमचं ब्रेन रिलॅक्झेशन जर तुम्हाला करायचं असेल, अँझायटी, डिप्रेशन कमी करायचं असेल, तुमचे मूड इलिव्हेट करायचे असतील तर कालीफॉस हे औषध अतिशय उत्तम आहे आणि तो एक 5 फॉसमधला उत्तम घटक आहे. तर यामुळे काय होतं, तुमचं जे न्यूरोलॉजिकल फंक्शन आहे ते इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. त्याचबरोबर न्यूरोलॉजिकल पेनसुद्धा हे कमी करतं. जर तुम्हाला स्ट्रेसमुळे, अँझायटीमुळे निद्रानाशाचे त्रास असतील तर ते त्राससुद्धा कालीफॉस हा घटक कमी करतं. हा अतिशय महत्त्वाचा पोटॅशियम आणि फॉस्फरस असणारा या 5 फॉसमधील एक घटक आहे. तर एवढे सगळे फायदे तुम्हाला या कालीफॉसमुळे मिळतात. त्यानंतरचा जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे मॅगफॉस, मॅग्नेशियम विथ फॉस्फरस. यामुळे तुमच्यामध्ये कुठेही शरीरामध्ये जर वेदना असतील, दुखावा असेल, त्याचबरोबर न्यूरोलॉजिकल पेन असतील, सडन इलेक्ट्रिक लाईक पेन म्हणजे ते कुठे कुठे जाणवू शकतात, तर मेन्सेसमध्ये जर क्रॅम्प्स येत असतील किंवा सायटिकाचे जर पेन्स असतील किंवा साध्या टूथेकपासून पोस्ट डिलिव्हरी पेनपर्यंत जर पेन असतील, ॲबडॉमिनल पेन असतील, तर कुठल्याही प्रकारच्या वेदनांमध्ये आणि आखड, जखड आणि स्पाझम्समध्ये हे मॅकफॉस जे आहे तो घटक 5 फॉसमधला अतिशय उपयुक्त ठरतो. त्यामुळे हे एक बेस्ट पेन किलर म्हणून आपण यूज करतो. त्यानंतरचा जो घटक आहे तो म्हणजे सगळ्यात शेवटचा नॅट्रम फॉस. नॅट्रम म्हणजे सोडियम अलॉंग विथ फॉस्फरस. तर हे कशासाठी मदत करतं? तुम्हाला जर क्रोनिक इंडायझेशनचा प्रॉब्लेम असेल, अपचन असेल, पित्त असेल, ॲसिडिटी असेल, ॲसिड रिफ्लक्स होत असेल, त्यानंतर कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठता, जुलाब लागणे, डायरिया असेल, या सगळ्या तक्रारींमध्ये नॅट्रम फॉस हे अतिशय उत्तम असं औषध आहे. तुमच्या शरीरामध्ये कुठंही जर इन्फ्लमेशन असेल तर ते कमी करण्यासाठी, ॲसिड रिफ्लेक्स प्रॉपर करण्यासाठी हे औषध अतिशय उपयुक्त ठरतं. त्याचबरोबर तुमची सेक्शुअल हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी सुद्धा मेल आणि फिमेल दोन्हीमध्ये जर सेक्शुअल हेल्थ इम्प्रूव्ह करायची असेल तर नॅट्रम फॉस हे अतिशय उपयुक्त असं औषध आहे. तर एवढे सगळे फायदे या पाचही घटकांमुळे आपल्याला मिळतात. त्यामुळे सगळ्या या तक्रारींवरती 5 फॉस हे 5 घटकचं कॉम्बिनेशन असणारं उत्तम असं होमिओपॅथिक औषध आहे. यामुळे तुम्हाला थोडक्यात पुन्हा एकदा मी सांगते की तुमची शारीरिक तुमचं आरोग्य, मानसिक आरोग्य, तुमचे सांधे किंवा जे हाडं आहेत त्यांचं आरोग्य खूप उत्तम होतं, सेक्शुअल हेल्थ इम्प्रूव्ह होते, ॲसिडिटी कमी होते, त्याचबरोबर अँटी इन्फ्लामेशनचं काम ही औषधं करतात, पेन किलर म्हणून काम करतात. तर हे 5 बेस्ट कॉम्बिनेशन म्हणजे 5 एलिमेंट किंवा तत्व असणारं हे होमिओपॅथिक सप्लिमेंट, हेल्थ सप्लिमेंट आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणूनच तुमच्या शरीरामध्ये जर मिनरल्स, खनिजांची आणि क्षारांची जर कमतरता जाणवत असेल तर यासारखं उत्तम हेल्थ सप्लिमेंट नाही. कुठल्याही औषधासोबत तुम्ही हे घेऊ शकता. जर तुमची ॲलोपॅथीची ट्रीटमेंट चालू असेल, आयुर्वेदिक घेत असाल, त्यासोबत जर हे तुम्ही हेल्थ सप्लिमेंट घेतलं तर निश्चितपणे तुम्हाला याचे अधिक अधिक फायदे होणार आहेत, जे मी आत्ता तुम्हाला सगळे सांगितले. आता घ्यायचं कसं? जर तुम्हाला हे औषध ॲक्यूट कंडिशनमध्ये घ्यायचं असेल, म्हणजे जर तुम्हाला अचानक व्हायरल फीवर आला आहे, ताप आला आहे, अंगदुखी आहे, फ्लूसारखी लक्षणं आहेत, तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही हे औषध 3-3 तासाला 4 गोळ्या, बायोकेमिक कॉम्बिनेशनच्या 4 चपट्या गोळ्या पांढऱ्या येतात, त्या 4 गोळ्या 3-3 तासाला तुम्ही घेऊ शकता 3 दिवसांकरता. ज्यावेळेला तुम्हाला ॲक्यूट म्हणजे अचानक कुठलाही त्रास होत असेल, व्हायरल फीवर असेल, इन्फेक्शन असेल, फ्लू असेल, अंगदुखी असेल, तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही थोडक्यात दिवसातून 4 गोळ्या 6 वेळेस 3 दिवसांकरता तुम्हाला घ्यायच्या आहेत. मग त्या तुम्ही जिभेखाली ठेवून चोकून घेतल्या तरी चालतात किंवा पाण्यामध्ये विरघळून घेतल्या तरी चालतात. FIVE PHOS 6X biochemic homeopathic कॉम्बिनेशनच्या गोळ्या. त्यानंतर जर तुम्हाला क्रोनिक तक्रारी असतील, ह्या सगळ्या बऱ्याच काळापासून दीर्घकालीन तक्रारी आत्ता मी सांगितलेल्यांपैकी कोणत्या जाणवत असतील तर हे औषध घ्यायचं आहे. 4 गोळ्या homeopathic biochemic combination FIVE PHOS 6X पोटेन्सीच्या 4 गोळ्या सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेस एक 60 ते 90 दिवसांकरता तुम्हाला ह्या सगळ्या तक्रारी दूर होण्यासाठी घ्यायच्या आहेत. तर नक्की तुम्ही हे एक बेस्ट होमिओपॅथिक सप्लिमेंट घ्या, याचा तुम्हाला निश्चितपणे 100% फायदा होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.